माझं नाव वराळे संतोष भाऊसाहेब. अं, मी हो निजुडी नव्वद अकराचा प्लॉट पाहण्यासाठी आलो आहे. खास अं, पंचवीस किलोमीटर मी राहुरीचा राहणार आहे. तिथून मी केंद्रला आलेलो आहे. तर मी त्यांच्या शेतात उभा आहे. तर हे प्लॉट पहा त्यांचा.
कोणता वाण आहे?
जो आशा नव्वद अकरा निजोडी सीडचा आहे.
बर.
तर याचा लाग पहा, ह्यो नव्वद दिवसाचा प्लॉट आहे. तर याला जवळजवळ शंभर शंभर प्लस बोंड आहे. हे पहा प्लॉट.
शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता, हे हे शंभर सव्वाशे बोंडाचं झाड जे आतमध्ये आपण उभं राहिलोय त्याच साईजचं, त्याच परिस्थितीमध्ये दुसरं पण झाड आपल्याला बघण्यासाठी मिळतोय.
हे पहा, हे पहा साईज.
आणि संतोष भाऊ जे आहेत, संतोष भाऊ खास वीस पंचवीस किलोमीटरवरून आशा नव्वद अकरा हे पण बघण्यासाठी या शेतामध्ये आले होते. तर संतोष भाऊ, नव्वद अकराबद्दल तुम्ही अजून काय सांगू शकता? काय वाटलं तुम्हाला या प्लॉटमध्ये बघून?
तो प्लॉट मध्ये बघून असं वा- एकच नंबर प्लॉट आहे.
बर.
तर अं, मला काय यावर्षी हे बियाणं भेटलेलं नाही आहे, त्याच्यामुळे खास मी प्लॉट पाहण्यासाठी आलोय.
बर. बर.
आणि एकच ना, हे पहा, पाते पहा, साईज पहा तिची, बोन साईज पहा.
म्हणजे एकसारखं बोंड लागवड सगळी, बोंडाची साईज जी आहे ती एक सर्व आहे सगळी, बरोबर?
एक सारखा. एक हे वर पहा.
बर. काय सांगू शकता तुम्ही शेतकरी मित्रांना?
शेतकरी मित्रांना माझं एक सांगणं आहे का पुढच्या वर्षी ह्योच वाण वा- वापरा.
बर.
नव्वद अकरा अशा.
हं.
तर अं, यावर्षी मला काही बियाणं भेटेल नाही आहे. तर अं, माझं कंपनीला आव्हान आहे का आम्हाला नव्वद अकरा आशा हे पुढच्या वर्षी बियाणे उपलब्ध करून द्यावे. तर अं, मी यावर्षी हे बियाणं नाही मिळाल्यामुळं दुसरी व्हरायटी लावली, पण मी त्याच्यात काय समाधानी नाही. तर मी हे प्लॉट पाहिला तर मला फारच वेगळा प्लॉट वाटतोय. मी माझ्या दुसऱ्या वाण केलेले आहे, त्याच्यात एवढे बोंड बी नाही आहे. तुम्हाला तसं वाटत असलं माझा प्लॉट सुद्धा पाहिले तुम्ही. दुसऱ्या कंपनीची लावलेली मी व्हरायटी एकदम मला हे फेल होतंय. म्हणजे असं तो प्लॉट एकच नंबर आहे.
ठीक आहे संतोष भाऊ, धन्यवाद.